मित्रांनो, Marathi Bigg Boss Marathi Bigg Boss आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग मराठी बिग बॉसचे काही अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला मराठी बिग बॉस हा खूपच आवडत असेल, कारण आपण सर्वच जण मराठी बिग बॉसला मराठी बिग बॉसला खूपच चांगला प्रतिसाद देत आहोत. तर पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही मराठी बिग बॉसमध्ये बघितलं असेल, जी टीम जिंकेल त्या ती टीम दुसऱ्या टीमकडून सेवा करून घेईल. तर इकडे निकीची टीम म्हणजेच निकीची टीम जिंकलेली असते. तर निकीची टीम जिंकल्यामुळे निकी आणि निकी ही सर्व घरांनाच सेवा करून घेत असते. तर नि तर निकी ही अभिजितला चहा बनवायला सांगत असते आणि अभिजितला चहा कसा बनवायचा हे सर्व काही पद्धतीने सांगत असते. तर अभिजित मात्र अभिजित मात्र नक्कल करून निकीला चिडवत असतो. तर निकीसुद्धा नकल करून सांगत असते, तिकडे माझा कप आहे, त्याच्यावरती अरबाज असं नाव आहे, त्या कपामध्ये मला चहा टाकून दे. तर इकडे तर इकडे सर्वजण निकी आणि निकीच्या टीममधले सर्वजण सेवा करून घेत असतात. तर इकडे वर्षाताईसुद्धा अंकिता आणि जान्हवीकडून पाय दाबून घेत असतात आणि विचारत असतात, तुम्हाला माझी सेवा करून कसं वाटत आहे? तर त्या दोघीजणी सांगत असतात की आम्हाला खूप छान वाटत आहे. तर तुम्हाला जर हा एपिसोड बघायचा असेल तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला यामधला कोणता विनर वाटत आहे यामधले आणि या आठवड्यामध्ये कोण घरी जाणार हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नॉमिनेशनमध्ये सर्वच जणं असल्यामुळे आपण सर्वात जास्त वोट कुणाला देऊ हे मला कमेंट करून नक्की सांगा.